चौक पोलीस दूरक्षेत्रातून लोकांच्या समस्यांचे निराकरण करा, जिल्हा पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांचे आवाहन. बदलाची सुरुवात नेहमी स्वतःपासून केली पाहिजे. खालापूरच्या सहकाऱ्यांनी हातात घेतलेला टास्क पूर्ण केला. चौक पोलीस दूरक्षेत्र विस्तारित इमारतीचे स्वप्न साकार करणाऱ्या खालापूरच्या टीमचे करावे तितके कौतुक कमीच असल्याचे मत रायगडच्या पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांनी व्यक्त केले आहे. विस्तारित झालेल्या या चौकीचा उपयोग लोकांच्या समस्यांचे निराकरण करण्यासाठी करण्याचे आवाहनही आंचल दलाल यांनी केले आहे. खालापूर पोलीस ठाणे अंतर्गत असलेल्या चौक पोलीस दूरक्षेत्र विस्तारित इमारतीचा उद्घाटन सोहळा जिल्हा पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांच्या हस्ते बुधवारी संपन्न झाला. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम, पोलीस निरीक्षक सचिन पवार, सरपंच रितू ठोंबरे, पाताळगंगा इंडस्ट्रियल असोसिएशनचे अध्यक्ष सुनील कदम उपस्थित होते. आपल्या कारकिर्दीची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराजांचे जन्मस्थळ असलेल्या शिवनेरीतून झाली. छत्रपतींची राजधानी असलेल्या रायगडमध्ये काम करण्याची संधी आपल्याला मिळाली, हे आपले भाग्य असल्याचे सांगून रायगड जिल्ह्यात एखाद्या घटनेत पोलिसांपेक्षा स्थानिक लोक मदतीला धावतात हे आपण आपल्या कारकिर्दीत पहिल्यांदाच पाहत असल्याचे सांगताना आंचल दलाल यांनी हेल्प फाउंडेशनच्या कामाचे यावेळी कौतुक केले.
फेमस आहे की जे तुम्हाला बदलाव बघायचे आहेत त्या बदलावची सुरुवात तुम्ही तुमच्यातनं सुरुवात करा. आणि मला असं वाटते की खालापूरची जी टीम आहे त्यांनी ते मन जिवंत करून टाकलेलं आहे. त्यांनी इथे येऊन बघितलं की त्याची इकडची परिस्थिती चांगली नव्हती आणि मग त्यांनी हाती एक आपले एक टास्क घेतला. आणि जवळपास माझे महाराष्ट्रात पोलीस सर्व्हिसमध्ये सात वर्ष झाली आणि मी पहिल्यांदा असं बघते की एवढा सर्व लोकांनी पुढाकार घेऊन सहभाग केलेला आहे आणि एक बिल्डिंगचं बांधकाम केलेलं आहे. आणि आपल्याला खूप बारीक सारीक गोष्ट लागतात. बारीक गोष्ट लागली म्हणजे मार्बल पाहिजे, दारसाठी लाकूड पाहिजे, सिमेंट पाहिजे. तर खरं तरी हे सर्व तुमच्या कौतुकाचा दिवस आजचा आहे की तुम्ही सर्वांनी एवढा पुढाकार घेतला. ह्या टीमने एक म्हटलं जाते की खुर्चीची पहचान तुमच्यातनं झाली पाहिजे, तुमची पहचान खुर्चीतने नाही. तर हे पण खालापूरची जी टीम आहे पूर्ण त्यांनी हे साकार करून दाखवलेलं आहे. तर त्यांचं मी खूप कौतुक करते याविषयी.
बदलाची सुरुवात नेहमी स्वतःपासून केली पाहिजे. खालापूरच्या सहकाऱ्यांनी हातात घेतलेला टास्क पूर्ण केला. चौक येथील दूरक्षेत्र विस्तारित इमारतीचे स्वप्न साकार करणाऱ्या खालापूरच्या टीमचे करावे तितके कौतुक कमीच असल्याचे मत पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांनी व्यक्त केले आहे. विस्तारित झालेल्या या चौकीचा उपयोग लोकांच्या समस्यांचे निराकरण करण्यासाठी करण्याचे आवाहनही आंचल दलाल यांनी केले आहे. खालापुरातील चौक हे सर्वात मोठे गाव असून एकोणीसशे ऐंशी पासून पोलीस चौकी येथे कार्यरत आहे. मोठी बाजारपेठ असल्याने हे वर्दळीचं ठिकाण आहे, असे पोलीस निरीक्षक सचिन पवार यांनी सांगितले. या ठिकाणी दोन अधिकारी, तेरा अंमलदार कार्यरत असून या चौकीतून लोकांना न्याय मिळेल असा विश्वास पोलीस निरीक्षक सचिन पवार यांनी व्यक्त केला आहे. तर लोकसहभागातून इमारत उभी राहिली असून या दूरक्षेत्राअंतर्गत छत्तीस गावांचा समावेश असल्याचे स्पष्ट करत खालापूर विभागातील पोलीस टीम चांगलं काम करून दाखवेल असा विश्वास उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम यांनी व्यक्त केला.
खालापूर पोलीस स्टेशन हद्दीतील सर्वात मोठं गाव चौकच आहे मॅडम. या ठिकाणी चौकची लोकसंख्या अंदाजे बारा हजार आहे, परंतु या चौकमध्येच चौकला लागून तुपगाव आहे, त्याच्यानंतर हातनोली आहे, या ठिकाणी तारापूर हे गाव आहे, असे एकत्र गाव हे झालेलं आहे आणि ही बाजारपेठ खालापूरमधली सगळ्यात मोठी आहे मॅडम. त्याचबरोबर आता ही नव्याने नवी मुंबई होत आहे, त्यातील सर्वात जवळचं कनेक्टिव्हिटी चौक असल्यामुळं या ठिकाणी वर्दळीचं ठिकाण आहे. बरेचसे लोकेशन्स असं आहेत की शूटिंग होतात या ठिकाणी. त्याचप्रमाणे या ठिकाणी महत्त्वाच्या व्यक्तीचे फार्म हाऊसेस आहेत आणि शनिवार, रविवारी आणि सुट्टीच्या दिवशी खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गर्दी असते.
साधारण सहा सात महिन्यापूर्वी ज्या वेळेला पवारसाहेब, जुंद्रे साहेब आणि विशाल पवार यांनी या ठिकाणी बोलून ही संकल्पना सांगितली होती, त्यावेळेला हे जर स्ट्रक्चर आपण बघितलं असतं तर पूर्णपणे या ठिकाणी वाईट परिस्थिती होती. या ठिकाणी खूप मोठा खड्डा होता आणि या वेळेला ही बिल्डिंग लोकसहभागातून एवढी मोठी इमारत तयार होईल होईल की नाही याबाबत आम्ही साशंक होतो. परंतु खरं तर आपण ही जे लोकं समोर बसलेले आहात आणि ज्या प्रमाणात मॅम हे लोकसहभागातून ही इमारत झाली तर निश्चितपणे ह्याच्यामध्ये जे सर्व ग्रामस्थ आणि या ठिकाणी असलेले काही इंडस्ट्रीचे जे लोक आहेत तर त्यांनी खूप मोठ्या प्रमाणात आम्हाला सहकार्य केलेलं आहे. आणि चौक जी ग्रामपंचायत आहे तर खालापूर पोलीस स्टेशन अंतर्गत जी पंच्याण्णव गावं येतात त्यापैकी चौक हे अत्यंत मोठं गाव आहे. या चौक ओपीच्या अंतर्गत जवळपास छत्तीस गावं आहेत.
इमारतीसाठी योगदान देणारे मान्यवर, हेल्प फाउंडेशन, पोलीस पाटील यांचा यावेळी सन्मान करण्यात आला. आदिवासी विद्यार्थ्यांना गणवेश वाटप तर पोलीस कर्मचाऱ्यांना आंचल दलाल यांच्या हस्ते रेनकोट वाटप करण्यात आले. Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.